त्यांनी जी चर्चा बनवली त्याचबरोबर आज जो काय काल निवडणुकीमध्ये जे निकाल लागला त्या निकाल हे तुम्हालाही मान्य नाही, ते तुम्हाला मान्य नाही, ते मलाही मान्य नाही. परंतु एक गोष्ट तुम्हाला सर्वात महत्त्वाची सांगतो की पराभव बाहेरच्या लोकांनी केलेला नाही, बाहेरचे लोक नाही, लक्षात ठेवा, आपल्यामधलेच लोक आहेत ती. आपल्या लोकांमुळे हे तुमचे जे डोळ्यातनं पाणी आणलंय ना, हे आपल्या लोकांनी आणलंय पाणी.
भैया
माझ्या डोळ्यात सुद्धा पाणी आहे, मला सुद्धा दुःख झालेलं आहे, मला सुद्धा वेदना आहे.
ए भैया भैया
परंतु ज्या लोकांनी तुमच्या डोळ्यातनं पाणी काढलंय त्या डोळ्यातलं पाणी तुम्ही ते साठवून ठेवा आणि ते आनंद अश्रू तुम्हाला भविष्यामध्ये दिसतील.
पुढं पुढं जायचं.
भविष्यामध्ये आपलं मी जरी त्यांच्या दृष्टिकोनातून पराभव झाला असेल, त्यांना वाटत असेल की मी पराभव झालो, मी पराभव झालो नाही, जिंकल्यापेक्षा जास्त पराभवाची चर्चा झाली माझी, झाली का नाही? सगळ्या अख्ख्या सोलापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चा झाली की कसं काय पडलंय, कसं काय पडलंय.
हे करा हे व्हिडिओ काढा, व्हिडिओ आवाज येते.
व्हिडिओ व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू
आमची मते गेली कुठे? हा, बरं झालं तुम्ही इथं आली, बरं झालं.
जरा एक मिनिट जरा शांत राहा, ऐकून घ्या.
टाकतो आसबे ग्रुपला.
नाही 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 नाही, आज शांत राहा तुम्ही. आज शनिवारचा दिवस आहे, उद्या रविवार आहे. सोमवारी सोमवारी सगळे महापालिका आणि सगळ्या कलेक्टर ऑफिस वगैरे चालू होत आहे. आपण मी तुम्हाला निरोप पाठवतो की कुठल्या वेळेला काय करायचं आहे ते. फक्त तुम्ही आता जे तुमच्या भावना आहेत ती माझ्या बरोबर आहेत, मला लक्षात आहे की तुम्ही माझ्यासोबत आहे. परंतु एवढी गोष्ट, एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की
आज सुट्टी आहे.
नाही नाही एक मिनिट ऐका माझं. नाही नाही, मी हात हात जोडून तुम्हाला विनंती करतो, मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मी जे सांगतो माझं ऐकता का नाही तुम्ही? नाही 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 एक मिनिट ऐकावं लागेल. आता दोन दिवस सुट्ट्या आहेत त्या. बघा, महापालिकेचे अधिकारी या पंधरा पंधरा वीस दिवस झालं त्यांनी इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये होते, त्यांनी बी त्यांनाही भरपूर काम. ऐकून तर घ्या. हो नाही नाही पोलिसाला पोलीस डिपार्टमेंट सुद्धा म्हणजे त्यांनी बी टेन्शन.
मध्ये आहेत हे पोलीस बंदोबस्तामध्ये आणि कलेक्टर ऑफिस या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आहे ना,
समोर.
प्रशासनाला या ठिकाणी त्रास द्यायचा ना आपल्याला. ज्या लोकांनी षडयंत्र केले त्या लोकांना तुम्हाला मी माहितीसाठी सांगतो. नाही नाही बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या लोकांनी असं तुम्हाला परिस्थिती आणले, तुमच्या डोळ्यातनं अश्रू ज्यांनी काढले, मी त्यांना येणारे ही एक निवडणूक होणार नाही, ऐकून घ्या. एक मिनिट, हो हो का, एक गोष्ट पुन्हा येतात. अरे एक मिनिट एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून घ्या. कुणाच्या दारात काय जायची गरज नाही, ऐकून घ्या, कुणाच्या दारात जायची काय गरज नाही. याच इथनं तुमचे प्रश्न सगळे सुटले. तुमचा घरकुलचा प्रश्न राहू द्या, तुमचा पाण्याचा प्रश्न राहू द्या, लाईटचा प्रश्न राहू द्या, तुमची कुठलीही कामं राहू द्या, मी करणार म्हणजे करणार, लक्षात ठेवा. तुम्ही अजिबात या ठिकाणी कोण करणार नाही. तुम्ही म्हणत असाल ना, तुमचं काय बी काम राहू द्या, मी तुमच्यापर्यंत होतो, तुम्ही माझ्यापर्यंत या. तुमचं कुठलंही काम या ठिकाणी नाही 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 एक मिनिट एक मिनिट. कसं आहे माहिती आहे का, आता तुमच्या भावना माझ्या लक्षात आल्या. आपण आहे ना, उद्या रविवारचा दिवस आहे, रविवारी आपण सगळेजण या ठिकाणी मिटिंग घेऊ आणि त्या मिटिंग मध्ये ठरवू की काय करायचं आहे ते. सगळेजण रविवारच्या दिवशी इथं आपण सगळ्याला बोलवणार आहे, सगळ्यांनाच बोलवणार आहे, सगळ्याच महिला, सगळे पुरुष वगैरे त्यांना मी सगळ्यालाच बोलवणार आहे. उद्याच्याला एक मिटिंग होईल, त्या मिटिंग मध्ये आपण निर्णय घेऊ की काय करायचं आपल्याला भविष्यामध्ये. तर तुम्ही जे आता आलात, तुम्ही तुम्ही घरी जावा आणि रविवारी आहे ना, रविवारची वेळ तुम्हाला सांगतो मी. रविवारच्या दिवशी आपण एक कार्यक्रम ठेवू, त्या कार्यक्रमामध्ये सगळेजण मिळून आपण एक निर्णय घेऊ. त्या निर्णय या ठिकाणी मग त्या पद्धतीनं आपण पुढं कामकाज या ठिकाणी ठेवू. आणि तुम्ही म्हणलो ना पाच वर्षे, एक गोष्ट लक्षात ठेवा, पाच वर्ष जरी राहिले तर जीवन लय मोठं आहे. या जीवनामध्ये एक निवडणूक झाली म्हण काय, मी पडलो नाही, मी जिंकलेला आहे, लक्षात ठेवा.
नाही दादा, पण हे चुकीचं आहे, मान्यच नाही आम्हाला निकाल.
बाजूला.
नाही नाही, मान्यच नाही, मान्यच नाही, कल्पना पण नाही. अरे नाही पण नाही, चुकीचंच आहे.
यात फार मोठा घोटाळा आहे. काय का रडायला दादा.
चुकीचं आहे.
दादाला त्रास होईल असं करू नका. थोडं थोडं आता दादाचं ऐका आता, त्यांना त्रास होईल असं काय करू नका.
हा, उगाच त्यांनी आजारी आहेत ते अजून.
हा? एक तर ते खंबीर मनानं उभा राहिलेत आता सध्या.
हा, जा बाता, जा बा, चला.
जावा जावा तुम्ही घरी जावा,
उगाच त्यांनी आजारी आहेत ते.
घरी घरी जावा, घरी जावा, प्लीज प्लीज घरी जावा आता. दादा तुम्ही ऐकले आता काय करू करू रविवारी दादा म्हणलेत ना मीटिंग घेऊ आपण ना.
आम्ही रविवारी येणार पण दादा.
हो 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 दादा आपल्याला सांगतील रविवारी.
नाही, रविवारी तुम्हाला बोलवतो.
आम्ही रविवारी येणारच. रविवारी सगळ्यांच्या रविवारी.
चला राहू द्या जरा, उद्या बोलवतो म्हणाले, या उद्या.
माझी तुम्हाला विनंती आहे, सगळेजण घरी जावा.
हा, त्रास होत आहे त्यांना बी, नको.
त्रास होते हो.
रविवारी येऊ जाऊ द्या, चला रविवारी जाऊ येऊ. हा, त्यांचं बी काय असं निर्णय आहे म्हणून असं निर्णय करा. मग विरोध पार्टी बी करायला येत नाही आपल्याला, त्यांनी केलं म्हणून आपण करायचं.
काय माझ्या लेकानं काढलं म्हणून.
पाणी आणून द्या जरा. हे पाणी आणून द्या. बाटली दे, पाणी दे जरा.
वर चढाई जरा केल्यावर पायरीवर चांगलं येते. हा.